श्रीमान योगी भाग 19वा आपण ऐकत आहात शिवभारत. सुरतेवरचा छत्रपती शिवरायांचा छापा. दुसऱ्या दिवशी सकाळपासून लूट जारी होती. इंग्रजांच्या वखारीत बातमी आली की बंदरात शिवाजीराजांची जहाजे आली आहे. त्याने इंग्रज भिवून गेले. स्वालीच्या गोदीची काळजी इंग्रजांना लागली. मागोमाग बातमी आली की जहाजे शिवाजीराजांचीच असली तरी गोदीला काही धक्का न लावण्याची त्यांना सक्त ताकीद दिली गेली होती. इंग्रज निश्चिंत झाले, पण किल्ल्यात बसलेल्या सुभेदाराला पुढचं मरण दिसू लागलं. आकाशात उठणाऱ्या लोटांकडं भकासपणे पाहत होता. सुरत तर शिवाजीराजांनी पुरी लुटली, तो आता निघून जाईल, पण उद्या दिल्लीचा बादशाह आपणास काय म्हणेल? इनायत खान बेचैन झाला. त्याने शकल लढवली आणि शिवाजीशी तह करण्यासाठी त्यानं आपला वकील पाठवला. वकील चार स्वारांनीशी किल्ल्याबाहेर पडला. राजा छावणीवर लुटीची चाललेली मोजदाद पाहत होतं. लुटीच्या मालाची मोजणी होऊन गोण्या भरल्या जात होत्या, शिवून मोहरा केल्या जात होत्या. आणि त्याच वेळी तान्हा आपल्या पथकांसह तेथे आला. मुद्रा करून तो म्हणाला, महाराज, दोन व्यापारी नदी पलीकडे पिंप हलीत होतं. मग हिंदूच होते, त्यांना गिरफ्तार करून आणले. कसली पिंप होती? तो सांगत होता तेलाची पिंप आहेत. म्हणून बघत होतो, चांगले बैल असून बी गाडीतनं एकच पिंप नेत होते. मला पटे ना, पिंप फोडलं, सोनं होतं. ताबडतोब जाऊन नदीवर सारी पिंप पकडली. 30 पिंप मिळाली. शाबास. कुठं आहेत पिंप? नदीवरच आहेत, पहारे बसून इकडं आलो. ती आणायची कशी? इकडं आणू नका, आपली जाजा आली त्यावर चढवा. तानाजीनं व्यापाऱ्यांना पुढं केलं. गरीब व्यापारी म्हणून राजांनी ज्यांना पहिल्याच दिवशी सोडलं होतं त्यांचाच हा उद्योग होता. व्यापारी गयावया करू लागले, हुजूर एक वेळ माफ करा, म्हणाल ती खंडणी देतो. हो, आम्ही जरूर खंडणी घेऊ, पण ती आम्हाला सोन्याच्या रूपानं नको. ताना, लुच्च्यांना घेऊन जा आणि ताबडतोब खंडणीसाठी त्यांची मस्तकं मारा. आक्रोश करणाऱ्या व्यापाऱ्यांना नेलं गेलं. राजांच्या आज्ञेची बजावणी त्याच क्षणी झाली. स्मिथ हे सारं पाहत होता. राजा आसनावर बसले असता बातमी आली, सुभेदाराचा वकील येत आहेत. राजा म्हणाला, लवकर जागे झाले, घेऊन या. सुभेदाराचा वकील राजांच्या समोर आला. राजांच्या पुढे पडलेल्या अपार संपत्तीच्या ढिगाकडं आश्चर्याने पाहत होता. त्या ढिगात सारखी भर पडत होती. वकिलाने राजांकडे पाहिलं. राजे सुशोभित आसनावर लोडाला टेकून बसलं होतं.
मागे बिन कनातीचा छोटा तंबू उभा होता आणि राजांच्या दोन्ही बाजूंना तळपत्या तलवारी घेतलेलं रक्षक उभं होतं. वकिलाने मुजरा केला, बोला. राजा म्हणाला, राजे शिवाजी, सुरतेचे सुभेदार मोगल सम्राटाचे प्रतिनिधी इनायत खान यांनी मला आपणाकडे पाठवला. सुभेदार साहेबांचा निरोप आहे काय? बोला. सुभेदार साहेबांनी सांगितलं आहे की तुम्ही सुरतेत घुसून जी लुटालूट केली त्याबद्दल सम्राट तुम्हाला कधी माफी करणार नाहीत. तथापि अजूनही तुमच्या फौजा सुरतेबाहेर घेतल्या झाला प्रकार विसरून सुभेदार तुमच्याबद्दल शिफारस करतील आणि या अटी तुम्ही पाळल्या तर सुभेदार साहेब योग्य ते खंडणी द्यायला तयार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला केलेली लूट परत करावी लागेल. झालं. राजाने विचारलं, हो. राजा उभे राहिलं. त्यांचं रूप पालटलं, चेहऱ्यावरचं स्मित उरून गेलं. ते कलाडलं, अहो केवढी बेशरम माणसं आहात तुम्ही. इनायत शहराचा सुभेदार संकटात येताच रक्षण करता बायकांसारखा किल्ल्यात जाऊन दडला, प्रजेला बेवारस करून मोकळा झाला आणि तो आम्हाला अटी घालतो. कशाच्या जोरावर? सुरत आज आमच्या हाती आहे. ह्या अटी मान्य करायला आम्ही इनायत सारखे जनानी नाही. क्षणभर त्या वकिलाचे नेत्र वेगळ्याच रीतीने चमकलं. आम्ही पण जनानी नाही, हागे पुरावा. असं उलट भरून तो तरुण शिवाजीराजांच्या अंगावरती खंजीर उगारता झाला. राजांच्या मागे उभे असलेल्या महादेवने त्या वकिलाच्या खंजिराचा हात त्या चपलतेने वरच्यावर छाटला. आवेशाने धावलेला वकील आपला तोल सावरू शकला नाही. तो राजांच्या अंगावरती पडला. राजांचा तोल गेला आणि तेही कोलमडले. वकिलाच्या थोट्या हाताच्या रक्ताच्या लोण्याने शिवाजी राजा माखलं गेलं होतं. दुसऱ्या रक्षकाने राजांच्या अंगावरून वकिलाला बाजूला केलं आणि क्षणात वकिलाचं डोकं फोडलं गेलं. राजांच्या अंगावर रक्त पाहून साऱ्या छावणीत राजांच्या खुनाची वार्ता वावटळीसारखी पसरली आणि त्या हकातीमुळे तळावर गिरफ्तार केलेल्या कैद्यांची मस्तकं सूड भावनेने फटाखट खटाखट उडवली जाऊ लागली आणि साऱ्या तळावर एकच कत्तल माजली होती. राजा धडपडत उठलं. त्यांच्या लक्षात तो सारा प्रकार आला. ते छावणीकडे धावलं. राजा छावणीवरून धावत होतं. आपण सुरक्षित असल्याचं दाखवून देत होतं. कत्तल थांबवण्याचा हुकूम सोडत होतं आणि साऱ्या छावणीला राजा सुरक्षित असल्याचं समजेपर्यंत अनेकांची निर्दयपणे मात्र कत्तल झाली होती.
थकलं भागलेलं राज आपल्या तंबूपाशी आलं. इनायत खानाच्या वकिलाचा हा उद्दामपणा पाहून मात्र राजांना संताप आला होता. त्या संतापात त्रस्त झालेल्या छावणीला शांत करण्यासाठी राजांनी 22 कैद्यांची हात तोडण्याची शिक्षा दिली. 6 जणांचा शिरच्छेद झाला. अँथनी स्मिथ सारं पाहत होता. राजाने सेनापतींना हुकूम सोडला, ह्या सुरतेची पुरी लूट जारी ठेवा, कोणाची गय करू नका, सोनं नाणं चांदी याखेरीज कशालाही किंमत मात्र देऊ नका. राजांची लूट जारी असतानाच हाफसांचा वकील सापडला. दिल्लीला निघालेला वकील त्याच्याबरोबर औरंगजेबाला नजर करण्यासाठी आणलेला मोठा नजराणा होता. सराई सापडलेल्या त्या वकिलाने तो नजराणा राजांना नजर केला. राजांनी त्याला सोडून दिलं. प्रत्येक घडणारी गोष्ट कुतूहलाने पाहणाऱ्या अँथनी स्मिथबद्दल राजांना कुतूहल होतं. स्मिथकडून राजांनी 300 रुपयाची खंडणी मान्य करून घेऊन त्याला सोडून दिलं. त्याला सोडून देताना वजन ठेवण्यासाठी इंग्रजांकडं खंडणीची मागणी केली. तिसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत सुरतेची लूट जवळजवळ पुरी झाली होती. श्रीमंत व्यापाऱ्यांचा मोहल्ला पुरा लोटला गेला होता आणि चौथ्या दिवसापासून लुटीच्या गोण्या नदी तीरावरच्या गलबतांवर हलविल्या जात होत्या. सायंकाळपर्यंत ते काम चालू होतं. निव्वळ सोनं, चांदी आणि रत्न यांच्या रूपात गोळा केलेली करोडो होनांची संपत्ती गलबतांवर चढवली होती. खजिन्याच्या रक्षणार्थ खास रक्षक दल गलबतांवर ठेवून गलबत हाकारली गेली. राजा तळावर आला आणि त्यांना बातमी आली की बादशाचा सरदार महाबत खान मोठ्या फौजीनिशी सुरतेवर येत आहे. तळ उठवण्याची तयारी सुरू झाली आणि राजांच्या फौजेबरोबर अस्वदलही वाढलं होतं. त्यातल्या त्यात जातीवंत 60 अरबी घोडं साऱ्यांचं लक्ष वेधून घेत होतं. जे व्यापारी जिवंत राहिले होते त्यांना सोडताना राजांनी सांगितलं, तुमच्या बादशाला आणि सुभेदाराला आमचा निरोप सांगा. तुमची सुरत होती ती आम्ही बेसुरत केली. ही भूमी पुरातन हिंदूंची आहे. तुमच्या दक्षिणेत काही नाही. जिथं तुम्ही राज्य करता ती दिल्ली तुमची नव्हे, ती पुरातन हिंदूंचीच आहे. एक ना एक दिवस तेही आम्ही सिद्ध करून दाखवू. आमचा निरोप जरूर तुमच्या सुभेदारांना आणि बादशांना कळवा. राजांनी कुचाची आज्ञा दिली आणि तुताऱ्या वाजल्या आणि 8000 घोडेस्वारांची मान आपल्या मुलखाची वाटचाल करू लागली. 4 दिवसांपूर्वी मोगल साम्राज्याची ऐश्वर्य संपन्न व्यापारपेठ म्हणून गाजलेली सुरत कोळशाची वखार बनली होती. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांची सुरतेवरचा छापा संपूर्ण पुरा झाला आणि जवळजवळ 3 दिवस सुरत मात्र छत्रपती शिवरायांनी पूर्ण लुटली. जेवढं मात्र आमच्या हिंदूंचं लुटलं तेवढं मात्र छत्रपती शिवरायांनी मात्र ज्या पद्धतीने मोहम्मद गझनीने 16 वेळा स्वरा करून सोरटी सोमनाथ लुटलं, त्याच पद्धतीने जेवढं लुटलं त्या उलट्या चारपट मात्र छत्रपती शिवरायांनी सर्व सुरत बेसुरत केले आणि औरंगजेबाच्या.